Audio Jungle. Audio Jungle.
सोलरवर त्या आणण्याचा प्रयत्न करू, सोलरवरची ऊर्जा त्याला त्या ठिकाणी देऊ आणि त्याच्यातून वीज तयार करून असतील आणि त्याच्यातून आम्ही या कामाकरता राज्य सरकारने 3366 कोटी रुपयाचा निधी दिला. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याचं एक धोरण आमच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आणि मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, आठवड्यातले निम्मे दिवस दिवसा, निम्मे दिवस रात्री वीज आम्ही शेतकऱ्याला देतो. 6 महिन्यांनी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिवसा सकाळी दिवस उजाडला आणि दिवस मावळेपर्यंत वीज मिळेल. रात्रीचा त्यांना त्रास आता सहन करावा लागणार नाही. हा देखील एक क्रांतिकारक निर्णय आपल्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे. शेवटी हे सरकार तुमचं आहे. आम्ही शेतकरी आहोत, तुम्ही शेतकरी आहे. आपल्याला एकमेकांचे प्रश्न माहिती आहे आणि त्याच्यामुळे मागच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक योजना आम्ही या राज्याच्या भल्याच्या करता आणल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात लोकप्रिय महाराष्ट्रामध्ये झालेली योजना आणि ती म्हणजे माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज आम्ही ज्यावेळेस आलो त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणी इतक्या त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. एका बाजूने मी भेटत होतो, एका बाजूने देवेंद्रजी भेटत होते. देवेंद्रजी खोटं नाही सांगत, मी अनेक ठिकाणी महाराष्ट्रात जातोय, परंतु ही योजना जाहीर केल्यानंतर ज्या प्रकारे माझ्या मायमाऊलींच्या आणि महिला फार चांगलं झालेलं आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचे पैसे तर तुम्हाला आले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये रक्षाबंधन होतं. रक्षाबंधनामध्ये भाऊ या नात्याने आम्ही तुम्हाला काही झालं.
नमस्कार, Satyavijay News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता आपण सभेच्या ठिकाणी आहे, तर तुम्हाला मी प्रश्न विचारतो ताई, तर सर्वांना पैसे मिळाले का तुम्हाला?
सर्वांना मिळाले पैसे.
तुम्हाला मिळाले पैसे?
हो, मिळाले.
तुम्हाला?
7,500.
तुम्हाला?
7,500.
तुम्हाला मिळाले पैसे? तुम्हाला?
तुम्हाला?
मला 1.5 मिळाले.
तुम्हाला मिळाले. अजून मिळणार अजून पैसे, म्हणजे सगळ्यांना मिळाले पैसे?
हो, सगळ्यांना मिळाले.
मिळाले ना तुम्हाला?
सगळ्यांना मिळाले भाऊ पैसे आम्हाला.
मग मुख्यमंत्री लाडके भाऊ तुमचे, मग त्यांना निवडून पुन्हा आणणार ना तुम्ही? मुख्यमंत्री करणार ना?
आणणार, आणणार, सगळेजण आणणार.
त्यांनाच मुख्यमंत्री करणार ना? म्हणजे तुम्हाला अजून 5 वर्ष तुम्हाला मदत मिळणार 100%. म्हणजे तुम्ही मतदान त्यांनाच करावं लागेल, कारण कारण तुम्हाला लाडके बहीण म्हणून तिने ते पैसे तुमच्या खात्यावर जमा केले, पण तुमचं पण कर्तव्य आहे आता पुढचं काम काय?
आणि आम्ही त्यांनाच करणार.
पुन्हा मुख्यमंत्री?
पुढचं काम करणार आपल्याला.
पुन्हा मुख्यमंत्री?
त्यांनाच करायचं.
पुन्हा मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे यांनाच करणार.
पुन्हा मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे यांनाच करणार.
पुन्हा मुख्यमंत्री?
एकनाथ शिंदे यांनाच करणार.
धन्यवाद सगळ्यांचा, धन्यवाद.
अकाउंटला पैसे पाठवतात, मध्यस्थी नाही काही. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होण्याचं काही कारण नाही. आज तुमच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो, जे समाधान दिसतं, तुम्ही जे आम्हाला दोघांना ते लोक भाऊ कधी अंतर पडून देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या सोलापूरच्या सभेमध्ये देतो. आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही दादा विचार करतो आणि मग नंतर शब्द देतो. आम्ही इतकी चांगली योजना आणली, परंतु
हां ताई, तुम्हाला पैसे भेटले का? तुम्हाला भेटले? तुम्हाला? तुम्हाला ताई?
आमचं निराधार पगार चालू.
भेटले का पैसे? भेटले ना तुम्हाला? ताई, तुम्हाला भेटले पैसे? मावशी, तुम्हाला? तुम्हाला ताई भेटले पैसे? तुम्हाला भेटले? मग सर्वांना पैसे भेटले, म्हणजे मुख्यमंत्री सांगितल्यासारखं सगळ्यांना पैसे दिले. मग आता तुमचं कर्तव्य त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करायचं. करणार 100% मुख्यमंत्री? धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
माझी आपल्याला विनंती, तुम्हाला प्रत्येकाला एक मताचा अधिकार दिला आणि तो उद्याच्याला तुम्ही महायुतीच्या सरकारमध्ये आमच्या तीन फुलं आहेत, एक कमळ, एक धनुष्यबाण आणि घड्याळ. ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे असतील तुमच्या तुमच्या मतदारसंघात, या तीन पैकी जिथं फूल दिसेल याच्यात कुठली, तिथलं बटन दाबा. मी तुम्हाला शब्द देतो, सोलापूरमध्ये आमचा पांडुरंग विठोबा बसलाय, विठ्ठलाच्या साक्षीने सांगतो, पुढे 5 वर्ष योजना तुमच्याकरता चालू आहे. आता तुम्ही ठरवायचंय, महायुतीच्या सरकारकडून पुढे 5 वर्ष योजना चालू ठेवायची काय या विरोधकांना तिथं आणून आपल्या योजना बंद पाडायच्या, याचा विचार तुम्ही करायचा. प्रत्येक वेळेस आम्ही सगळीकडे येऊ शकणार नाही. इथून गेल्यानंतर गावोगावी सांगा की आपल्याला.
ही चुनावी जुमला आहे. तुमच्या ऑफिसचे पैसे दिले की नाही? लवकर काढून घ्या, तुमच्या खात्यातले पैसे परत सरकार काढून घेईल. अरे शाण्यानो, माझ्या बहिणीची ओवाळणी तुमचा भाऊ परत काढून घेतो का? काही पण सांगता. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे मिळाले. सप्टेंबरचे 1,500 रुपये दिले. ऑक्टोबर, नोव्हेंबर पुन्हा अडचण येऊ नये म्हणून 3,000 रुपये तुम्हाला पाठवले. काही मला महिला भेटल्या की दादा, आम्हाला सगळं मंजूर झालंय, परंतु त्या खाते शेती आम्ही घेऊ, तपासून घेऊ. कुठली लाभार्थी जी यांच्या नियमात बसती ती या लाभापासून वंचित राहणार नाही, काळजी करू नका. त्यामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे देण्याचं काम. आज मी पण शेतकरी, माझ्याकडे पण विहिरी आहे, इलेक्ट्रिक मोटारी आहे आणि इलेक्ट्रिक मोटारचं बिल भरताना किती त्रास होतो ते शेतकऱ्याला माहिती आहे. मी देवेंद्रजी आम्ही बसलो, लोकेश चंद्राचा बोलवलं केलं तरी तुम्हाला तुमच्या तिजोरीतलं द्यावं लागेल. म्हणलं आम्ही देऊ, आमच्या बळीराजाच्या करता देण्याची आमची तयारी आहे, तेवढी आमची ऐपत आहे, तेवढी आमची हिंमत आहे. मग त्यांनी सांगितलं 14 ते 15 हजार कोटी रुपये लागतील आणि 44 लाख सांध्यापासून बांध्यापर्यंत शेतकऱ्यांना 3, 5, 7.5च्या मोटरचा बिल माफ करण्याकरता पैसे द्यावे लागतील. आम्ही हो म्हटलं. आणि आज मी माझ्या सोलापूरकरांना तुम्हाला सांगतो, 3, 5, 7.5 माझ्या सोलापूरचा बहादर शेतकरी 200 काळ्या यांची सेवा करतो, त्याच्याकरता 3,49,000 शेतकऱ्यांना 3 महिन्याचं 260 कोटी रुपयाचं बिल माफ केलं. शून्याचं बिल तुम्हाला सगळ्यांना दिलं, शून्याचं बिल. मित्रांनो, मी एक
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.